कोण आहे हा सूरज चव्हाण, जो बिग बॉसमधील रियालिटी शोचा बिग बॉस ठरलाय, विजेता ठरलाय? सूरज चव्हाण एका रील्समुळे viral झाला. तो लहान वयात असतानाच त्याचे आईवडील त्याला सोडून गेले. 5 बहिणींनी त्यांचा सांभाळ केला. त्यातील एका बहिणीनं त्याला एक रील्स बनवण्यासाठी सांगितली आणि हीच ती रील्स बघता बघता प्रचंड अशी viral झाली आणि तो प्रकाश झोतात आला. बोलण्याची जी पद्धत होती, गोळीगट, टेंगूळ अशा डायलॉगमुळं तो प्रचंड असा गाजला आणि बिग बॉसमध्ये त्याला आमंत्रण मिळालं. बिग बॉसमध्ये तो येऊ का नको असं त्याला वाटत होतं, कारण त्याला भीती वाटत होती. पण बहिणींच्या आग्रहाखातर तो बिग बॉसमध्ये दाखल झाला. सुरुवातीला त्याला बिग बॉसमध्ये त्याचा काही टिकाव लागणार नाही असं वाटत होतं, कारण की तो तिथे गेल्यानंतर खूप नम्रपणे शांत राहायचा. हळूहळू स्पर्धकाकडूनच तो शिकत राहिला आणि त्यांच्याकडून शिकत शिकत अंतिम फेरीपर्यंत पोहोचला. अंतिम फेरीत पोहोचल्यानंतर मातब्बर असलेल्या निकी तांबोळी आणि अभिजित सावंत यांना धक्का देत बिग बॉस 5चा विजेता ठरलेला आहे. सूरज चव्हाण हा खरोखरच एक गरीब घराण्यातून आल्यामुळं प्रत्येकाला तो हवाहवासा वाटत होता. त्याची लोकप्रियता प्रचंड अशी वाढली होती. सुरुवातीला बिग बॉसमध्ये यायच्या अगोदर रील्सद्वारे मिळालेली प्रसिद्धी त्याच्या आयुष्याला कलाटणी देणारी अशी ठरली. ज्यावेळी तो रील्स बनवत होता त्यावेळी मात्र त्याला नको त्या कमेंट्स, नको त्या शिव्या त्याला काही नेटकरी देत होते. मात्र त्याने त्या कमेंट्सचा विचार न करता फक्त आपल्या ध्येयाकडे लक्ष ठेवलं आणि त्यानं जे हवं आहे त्यानं ते मिळवूनच टाकलं. त्याला marathi माणसांचा भरभरून असा प्रतिसाद मिळाला. प्रत्येकाला जे स्पर्धक होतं त्यांना देखील वाटत होतं की सूरज चव्हाणला आपण फाईट देऊ शकणार नाही, कारण सूरज चव्हाणची लोकप्रियता दिवसेंदिवस बिग बॉसमध्ये गेल्यानंतर प्रचंड अशी वाढत होती. प्रत्येकालाच वाटत होतं आपण या स्पर्धेत टिकू शकणार नाही. यामध्ये सुंदर सुंदर अशा तरुणी होत्या, मोठमोठे अनुभव असलेले अभिजित सावंतसारखे गायक होते. मात्र त्यांचा पराभव करत मानाची बिग बॉसची ट्रॉफी त्यानं जिंकले. त्या सूरज चव्हाणसाठी एक लाईक नक्कीच बनतो. मित्रांनो, त्यानं होणाऱ्या टीकेला उत्तर न देता आपल्या कार्यावर लक्ष ठेवलं आणि बघता बघता तो महाराष्ट्राचा सर्वात लाडका बिग बॉस विजेता ठरला. कुणालाच वाटलं नव्हतं की हा सूरज चव्हाण बिग बॉसमध्ये जाऊन धुमाकूळ घालेल. मित्रांनो, तुम्हाला त्या सूरज चव्हाणसाठी एक लाईक नक्कीच ठोकायचे आहे आणि आपल्या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. धन्यवाद.